की समोर उमेदवार म्हणून यायचं, त्यांनी काय करायचं? परळीत प्रचंड दहशत आहे, परळीतली मायबाप जनता घुसमटलेली आहे. मला सांगा, आता इथं मंजित बसलाय, ह्यांनी जरी रात्री 10-10:30 फोन केला ना, आणि जरा जोरात बोलला तर मी घाबरतोय. बरोबर आहे का नाही? इमानदारीनं सांग, जे कोणी सगळं आणि म्हणजे माझी दादागिरी, अरे मीच सगळ्याला घाबरून वाकून वाकून मेलोय का हो? हा का अशी घुसमट? काय त्रास आहे? पण ही बदनामी आपण का सहन करायची? कुणी यायचं म्हणायचं परळीत दहशत आहे, कुणी म्हणायचं यायचं आणि सांगायचं की परळी विधानसभा मतदारसंघामध्ये 222 बूथ अतिसंवेदनशील करा, कॅमेरे लावा, मिलिटरी बोलवा. का? ह्या परळी विधानसभा मतदारसंघातली मायबाप जनता जी मतदान करते ती बोगस आहे, ही आपली बदनामी नाही. मी या मातीतला प्रामाणिक, तुमची सेवा करणारा तुमच्या कुटुंबातला एक आहे. मला माझ्या मान अपमानापेक्षा सगळ्यात महत्वाचं काय असेल, जर कुणी माझ्या मातीची मातीतल्या माणसाचा कोण अपमान करत असेल तर हा धनंजय मुंडे कधीच सहन करणार नाही, कधीच. आणि तेच लोक येऊन मत मागणार आहेत. मला तर कधी कधी कळत नाही, माझ्यासारखा, म्हणजे मला माहित नव्हतं, माझ्यासारखा एवढूशा घरात जन्माला आलेला, लहान कुटुंबात, एवढूशा जातीत, लहान जातीत, माझी का एवढी कुणाला भीती असावी? तुम्ही तर सांगा. तुम्हाला तर भीती नाही ना, मग बाहेरच्या माणसांना का भीती वाटावी माझी आणि ताईची? का का अशी व्यूहरचना करावी की लोकसभेत ताईचा गेम केला तर विधानसभेत धनंजयचा करायचा? का व्यूहरचना? आपलं अस्तित्व काय? ही व्यूहरचना कशासाठी करावी? का माझी भीती आहे? का यांना वाटतं की असा एखादा महाराष्ट्रामध्ये काम करणारा व्यक्ती उद्या आपल्याला अडचणीचा ठरू शकतो म्हणून आत्ताच ह्याचा व्यूहरचना करून राजकीय अस्त करा? तर भीती धनंजय मुंडेची नाहीये, भीती तुम्ही जे आहेत, धनंजय मुंडेची ताकद जी महाराष्ट्रात दिसती ती तुम्ही माझ्यावर टाकलेल्या विश्वासाच्या ताकदीची आहे, त्याच्यामुळे ती भीती आहे. त्यामुळे मला संपवणारा नाव संपेल, पण या नावाच्या मागे ही ताकद तुमची आहे, ही आपली ताकद संपवायला निघाले, आपल्या मातीतल्या या नेतृत्वाला संपवायला निघाले. कधीतरी या गोष्टीचा विचार करा.
का पुन्हा ती जात पात धर्म? मी तर माझ्या जीवनात कधी जात पात धर्माचा कधी विचार केला नाही. माझा धर्म हा सेवा आहे, जात माझी सेवा आहे. जो येईल तो माझ्यासाठी. निवडणूक ज्या दिवशी आचारसंहिता चालू होईल त्या दिवसापासून राजकारण चालू झालं. ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी माझं राजकारण संपलं. नंतर कुणी या माझ्या डोळ्यासमोर ज्यांनी शिव्या दिल्या, मतदान झाल्यानंतर माझ्याकडे आला आणि माझं काम आहे म्हणून सांगितलं तर त्याचं सुद्धा काम करतो. हे नानासारखे भैयासारखे सगळे म्हणजे साहेब काय चाललंय तुमचं, आणि परवा दिवशी शिव्या दिल्या तो तुम्हाला, आयमावर शिव्या दिल्या. आपल्याला ईश्वराने काहीतरी ताकद दिली आहे ना की एखाद्याचं आपण काम भलं करू शकतो, भले त्यांनी कुठल्या निवडणुकीत विरोध केला असेल आणि आपण ते त्याचं काम नाही करू शकलं तर ईश्वराने दिलेली ती ताकद आहे ना, ते आपल्याकडून ईश्वराचा अपमान होईल. आज मी परळी शहरात बाहेर पडलो, काल एक जण मला माहित नाही, याची ओळख नाही, कधी 3-4 वर्षापूर्वी त्याची लहान मुलगी 2 वर्षाची असताना एवढी सिरियस झाली की काय झालं कळत नव्हतं. मुंबईला शिफ्ट केलं, मुंबईतून कळालं की 24 तासाच्या आत जर हिचं ऑपरेशन नाही झालं तर ही वाचू शकत नाही. जे जे ऑपरेशन करायला नेलं याला टाटाला, टाटा म्हणले 24 तासात ऑपरेशनच होऊ शकत नाही, 24 दिवस लागतील. मी माझ्या भाषेत काय पद्धतीनं बोलायचे ते बोललो, 12 तासात ऑपरेशन केलं. काल तो व्यक्ती रडत म्हणत होता स्टेजवर, मला माझी त्याची ओळख नाही पळख नाही भाऊ, रडत अक्षरशः आझादनगरमध्ये. आणि त्यांनी मोबाईलवर त्या मुलीचा फोटो दाखवला, आज त्याची मुलगी 4 वर्षाची 5 वर्षाची झाली, की तुमच्यामुळे जिवंत आहे. म्हणलं बाबा माझ्यामुळे नाही, ह्याच्यामुळे. मी निमित्त मात्र आहे, हे सगळा करता करविता वर बसलेला, आणि या करत्या करवित्यांनी जर माझ्यासारख्याला निमित्त मात्र केलंय, हे निमित्त जर तुमचं इमानदारीने काम करत असेल आणि ह्या निमित्तामध्ये जर तुमच्या बाबतीत कधी कुठल्या पाप आलं नसेल तर ह्या निमित्तालाही तुम्ही सांभाळलं पाहिजे का काय करायला पाहिजे? का इथं सुद्धा या निमित्ताची जात बघायची आहे, ह्या निमित्ताचा धर्म बघायचा आहे, का जातीतली जात बघायची आहे? अशाने निवडणूक होत नसते. अरे एखादा नेता, ही आपली परंपरा आहे, अनेक वर्ष स्वर्गीय मुंडे साहेबांच्या पाठीमागे ताकद तुम्ही उभी केली. मुंडे साहेब महाराष्ट्राचे देशाचे नेते झाले, ताईंच्या पाठीमागे ताकद उभी राहिली, त्या महाराष्ट्राच्या आज देशाच्या नेत्या माझ्या मागे उभी केली. मी सुद्धा आज त्या लाईनीत गेलोय.
एका निवडणुकीत, म्हणजे विधानसभा एका निवडणुकीत. आता मला सांगा, अशीच ताकद जर तुम्ही येणाऱ्या 5 वर्षात उभी केली आणि मला आशीर्वाद दिले, हे आशीर्वाद असे नको आहेत, आशीर्वाद जिंकण्याचे बिंकण्याचे नको आहेत. मला 2 निवडणुकीचा मुंहतोड जवाब या परळी विधानसभा निवडणुकीच्या ऐतिहासिक विजयातून दाखवायचा. ऐतिहासिक विजयातून. ही माती जात पात धर्म नाही, कर्तृत्वाला मानणार आहे. आणि या मातीचा धर्म हा आहे की जो कर्तृत्व दाखवतो, जो या मातीशी इमानदार आहे, या मातीतल्या माणसाची इमानदार आहे, या मातीतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस त्याच्या पाठीमागे उभं राहतो.